हॅलो बंबानी बंबानी साहेब, हम आपने हमको लगीन को नहीं काय को सांग्या, हम पोरे यहाँ पे वाट बघित बसल्या त्या सब कोल्हापूरची. हाँ, ब- नहीं नहीं, काय हम हम आने वाले थे यहाँ पे, सब बेंडो बाजा करके रखे थे हमने. चार पाच घंगाळे फोड़ी थी पो- पोराने हमरे यहाँ पे कोल्हापुर को. ए चापून चुपून सराव केलता, झापूक झुपूक भी हम लेके आने वाले थे वहाँ पे. हाँ, मराठी हमको फटका है, हिं- हिंदी नव. ऐका की आम्हाला जर तुम्ही लग्नात जायला तर हं, अहो पोरं आमच्या पहिल्या पंक्तीवर शेवटच्या पंक्तीपर्यंत वाड्या थांबली असतील. हा, तुम्ही पैसे देऊन राव तिकडनं बाहेर नाचणार. इथली जर पोरं नाचते जर बघितलं जाय का नाही वरात डान्स फेमस आहे का तरी येऊन कोल्हापुराला वरात डान्स बघा. छे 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 छे, नादाला लागत नाहीत कोण. हा, आणि त्यात जरी का नाही बास, हा, नागिन बिगिन सगळी एका दणक्यात एका रूपात तुम्हाला सगळं बघायला मिळणार तिथे. हा, नाही नाही, करा करा. आम्ही राव इकडे लाडू चिवडा भडंग बिडंग सगळी सात आठ पोटी भरून ठेवली ती. चारशे सात सात आठ आम्ही कनी भरून ठेवलं त्यात. आ अहो, भरूनच येणार होतं तिकडे. खरं काय तुम्ही सांगितलं नाही ना, चोरून सगळे केलं तर राव पैसे देऊन माणसं बोलवली, असं चालत नसतंय. हम्म, राहू दे राहू दे, हाय शुभेच्छा आहेत. त्यात पन्नास रुपये वाढेल याचा पाकिट बी तुम्ही आता इसरून जावा पाकिट. आम्ही काय करीत नसते पन्नास रुपये पाकिट. <laughs> अवघड झाले.